भाजपा खासदार अनंत हेगडे विरोधात जोडे मारो आंदोलन. बुलढाण्यात राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडून करण्यात आले आंदोलन. भाजपाचे खासदार अनंत हेगडे यांनी केलेल्या वक्तव्याचा सामाजिक व विविध राजकीय संघटनांकडून निषेध करण्यात येत आहे. आज बुलढाण्यातील संगम चौकात राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडून खासदार अनंत हेगडे यांच्या विरोधात तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले. खासदार अनंत हेगडे यांच्या फोटोला जोडे मारत जोरदार घोषणाबाजी करत राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी निषेध व्यक्त केला आहे.
भारतीय संविधान, भारतीय संविधान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अनंत हेगडे यांनी असं वक्तव्य केलं की भाजप जर का सत्तेत आलं तर आम्ही धर्मनिरपेक्ष हा शब्द काढू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान बनविलं त्या संविधानाची सुरुवातच अशी आहे, आम्ही भारताचे लोक भारताचे सार्वभौम धर्मनिरपेक्ष गणराज्य स्थापन करण्याचा, अशी या भारताच्या संविधानाची सुरुवात असताना या देशामध्ये असंख्य जाती तेने विविधतेने नटलेला हा देश भाजप केवळ जातीयवाद करून हा धर्मनिरपेक्ष शब्द काढण्याचा हा त्यांचा मानस आहे. सत्तेसाठी म्हणजे सत्तेसाठी लाचार असलेले लोक हे धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करून, वाद निर्माण करून मतदानाचा हा त्यांचा हा प्रयत्न आहे. हा कदापि हा देश सहन करणार नाही.
भारतीय घटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी घटना लिहिली ती सर्व जगामध्ये प्रसिद्ध आहे आणि सर्व जगाला मान्य आहे हे. परंतु मोदी सरकार आणि फडणवीस, शिंदे आणि अजित पवारचं जे सरकार आहे त्यांनी ही घटना मोडीत काढून लोकशाहीच्या ऐवजी हुकुमशाही आणण्याचा डाव मानलेला आहे आणि त्यामुळे हे भाजपचे जे खासदार लोक हे शेपाल्यासारखे बोलतात आणि कर्नाटकचा एक खासदार तो अनंत कुमार हेगडे नावाचा खासदार येतो, म्हणतो 400 खासदार जर निवडून आले तर आम्ही घटना दुरुस्ती करू. आणि त्यांची ही जी वृत्ती आहे ही सगळी हुकुमशाहीकडे चाललेली आहे. त्या हुकुमशाही प्रवृत्तीचा आम्ही आमच्या शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाच्या वतीनं जाहीर निषेध.
भाजपचे खासदार हेमंत अनंतकुमार हेगडेंनी त्या ठिकाणी सांगितलं की आम्हाला 400 पेक्षा जास्त खासदार भारतीय जनता पक्षाचे पाहिजेत. त्यामुळे आम्ही खऱ्या अर्थाने भारतीय ते जे काही व्यवस्थेला ज्या काही बाधक असलेले घटना आहे ती घटना आम्हाला त्या ठिकाणी बदलायची आहे आणि त्यासाठी आम्ही भारत 400 पेक्षा जास्त आम्हाला 1/3 अशी मेजॉरिटी लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये आम्हाला हवी आहे. आणि यांचे मनसुबे खऱ्या अर्थाने समोर आलेत की त्यांना खऱ्या अर्थाने वृत्ती ती घटना आणि आम्ही जीव गेला तरी बेहतर, परंतु आम्ही घटनेला हात लावू देणार नाही आणि कोणत्याही याच्यामध्ये भारतीय नागरिक एकत्रित होऊन घटनेचं संरक्षण केल्याशिवाय.